हॅलो हाय नमस्कार, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. आत्ता वाजलेले आहेत पहाटेचे बरोबर चार वाजलेले आहेत. तर सगळ्यात अगोदर गुड मॉर्निंग सर्वांना. तर एवढ्या लवकर उठण्याचं कारण तुम्हाला पुढे ब्लॉगमध्ये समजेलच. आणि इथे पहा, या बाजूला हॉलमध्ये आबा झोपलेले आहेत आणि इकडच्या साईडला ऐश्वर आणि हे झोपलेत. पहाटेचं वातावरण असल्यामुळे हवेत एक गारवा पसरला आहे, मस्त अशी गार थंडगार हवा सुटले. अशामध्येच गॅलरीमध्ये ब्रश करत उभा राहिली मी, म्हणजे थोडीशी जी काही झोप आहे डोळ्यातली ती पण गारव्याने नाहीशी होईल. पटापट सगळं आवरून अगोदर आंघोळ करून घेतली आणि नंतर मग स्वयंपाकाच्या तयारीला लागले. आई म्हटली होती तू उठल्या उठल्या मला पण लवकर उठव, पण मुद्दामच तिला मी उठवलं नाही. थोड्या वेळानंतर आई पण उठली. ऐश्वर
पाणी ठेव थोडं गरम.
<laughs> गुड मॉर्निंग ऐश्वर. आईनं केली पूर्णावळ माझ्या आवडीची,
बघू.
बघ की लय मस्त लागते भाजी
कशाच असते?
पूर्णावळ डाळीची, डाळ भिजवून.
मला दही सारखं दिसते.
चहा उकळतोय मस्त असा आल्याचा. हे पण उठले, त्यांना चहा देते. ह्यांचं पण चाललंय आवरायचं. अण्णा उठलेत. ऐश्वर झाले का आबा? ऐश्वर कुठं आहे बघू. ऐश्वर रेडी, चला. आणि आईचं चाललंय चपात्या बनवायचं. आई लागली चपात्या करायला. आणि या बाजूला पूर्णावळ रेडी, मस्त अशी आईच्या हातची पूर्णावळ. तुमचं चार्जर ही घ्या बा.
ठेवले संतोष त्यांना रात्री.
तिथं सोप्यावर ब्लॅक कलरचा आहे का, काळ्या कलरचा का पांढरा आहे?
हा, पांढरं. पांढरं.
बरं घ्या तुमचं तर काय ते व्यवस्थित, नाही तर तुमचं पण विसराल गडबडीत. कारण आम्ही आता निघणार आहे थोड्या वेळात आणि आई आबा नंतर दुपारी निघणार आहेत. इथं पाहुण्यांच्यात जो दहावा आहे तो दहावा करून आई आबा निघणार आहेत. आणि मला आजचीच डेट दिली डॉक्टरांनी, त्यामुळे हा आले, त्यामुळे मला काय थांबून जमणार नाही, आता लवकर गेलंच पाहिजे. काय ब्रश माझा ठेवला मी, तुमच्या दोघांचाच ब्रश तेवढा ठेवायचा राहिलाय, ऐश्वरचा आणि तुमचा.
ब्रश.
माझं आवरले सगळं, मला फक्त ड्रेस चेंज करायचा आहे, बाकी सगळं झाले. डबा भरते की पटकन.
चपाती लाटली का नाही
घडी का आई वा वापरला असेल की काही पूर्णावळ जरा असं थंड करूनच घेते, नाही तर खराब होईल, आहे का नाही?
हां, वापरलं. हम्म, गार होईल तेव्हा
हे बघ बास आहे का एवढे भरपूर झाले
नाही वाटण लय लागते बघ की.
लागणार.
हां, हा, ह्या आवाज असला मोकळा आवाज अण्णाला थोडं ठेव.
तुम्ही आहे का अजून? अण्णा तू आहेस की, तुझा चपाती येऊन जरा बास आहे एवढे चपाती घेऊन जा, संध्याकाळपर्यंत खराब होईल परत ना.
हां, तिथं आहे तसं नाही.
पूरणावळ थंड करायला ठेवते. थंड झाल्यानंतरच डबा भरणार आहे, कारण जेवण बरोबरच घेऊन जाते मी. कुठं पण जाताना नेहमी माझ्याबरोबर जेवण घेऊन जाते. शक्यतो बाहेरचं खाण्याचं टाळतो आम्ही, त्यामुळे जेवण. आबा इथं तुमचे हे ठेवलंय बरं का, डबा इथं आहे तुमचा, दात कवळी ठेवली त्याच्यात. अण्णा तुमचं झालंय नव्हे चहा बनवायला झाले का?
जा. हां, बनवा.
बरं चला आता चहा करते अण्णांना अगोदर आणि मग माझा आवरते. तोपर्यंत चपात्या होतील आईच्या. आई ती चहाचं पातेलं दे अलीकडे दे. चहा कोण कोण घेणार आहे म्हणजे सगळ्याला सगळ्यांनाच करते आता.
कर कर हातासारखं कर. हा कर
मम्मा झालं?
झालं झालं.
लय वजन उचलू नको.
नाही वजन आहे एवढं सामान घेतलं.
आबा बसलेत.
जर्किन घालते, थंडी एवढी वाजायला लागली.
ते स्वेटर घ्या बरोबर.
स्वेटर घेतलं की. आई काय चपात्या बांधते घ्या.
काय करतेस? चपाती बांधते. काय डॅडी?
हे बाकीचा डबा घेतला का?
घेतलं
पूर्ण राशीला.
काय बोला की.
जेनीला घ्यायचे का? कुलूप वाटले का तिकडे दुकानात?
हो या बाई देखील ठेवा देखील.
हो.
आम्ही बसनं जातो, मला गाडी होत नाही
जेनी,
हा पिशवी देवा.
जाऊ.
जेनी झोपली ग.
जेनीला घे बाहेर.
जे जेनी हाय कर आपल्या व्ह्युअर्सना. तो का हाय केलं तिनं.
बांधायचा राहिला की आता वरूनच बांधू का?
हो ये देखो मेरा गॉगल.
बेल्ट राहिला, बेल्टच एक आठवणीत राहत नाही कुठं.
डॅडी जेनी आली.
तू गाडी बर.
हा, यासनी बसमध्ये बसवते मी गाडीत परत.
डॅडी जर्किन घेतलं तुमचं?
अगोदर बसमध्ये बसव त्यासनी.
हो, अगोदर बसवरच बसवणार, परत ना मी जाणार.
डॅडी
का कागदपत्र घेतली गाडी सगळी?
हो हो, घेतली घेतली.
चिडलं डॅडी.
घे.
हां, घेतलं घेतलं हो.
हा, घ्या मग डबा एक.
हां, मी बघेन, नाहीतर एखाद्या वेळी ना इकडे फोनानं करेन.
बरं बरं, ठीक आहे, चालेल.
बाग रे
हो हो हो.
Welcome.
अण्णा येतो येतो.
हां, या या या, जावा, सांभाळून जावा.
हो.
तुमचं ते त्याचं काय ते रेकॉर्ड हॉस्पिटलचे सगळे
फाईल सगळे घेतले.
हा कागदपत्र घेतले सगळे.
घेतले कागदपत्र घ्या.
आधार कार्ड नाही शाबास.
हं.
सगळे सगळे सगळे
आधार
सगळं ह्यांच्याजवळ असते.
लायसन्स डॅडी.
सगळे घेतले.
हा
बूट चुकते काय आता? मी काय पाया पडत नाही, मला वाटायच नाही
असू द्या, असू द्या,
असं इथं
न आबासनी तर म्हटलं.
चालतं चालतं, असू द्या.
लांब असं करते वर घ्यायचं पाय.
हा
नुसतं पाय घ्या वर. हां, बरं, असू द्या, असू दे, असू दे, बरं. हां, असू द्या, असू द्या.
चला
जेनी
जावा, जमान जावा.
आई ग, जायच्या आधी मांजराला ठेव
आज
हां, फोन करा बरं
खायला.
हा हा हा
का बाबू, बिंदास फोन करा.
माझा
जेनीची आता चंगळच आहे दूध.
जेनीच्या जेनीचे काय आहे आता, जेने लय दमवते,
तुमचा आईला लय काम आहे बाई आता किचन मध्ये पसारा.
जेनी लय दमवते.
बसलं बघ बूट. जेनी चलो
चला
दमान जावा बरं का तुमचं.
हो हो.
मी घेते मला
बॅग कुठे?
चलो मम्मी.
बाबा, मी बाहेरचे आणलं का?
आओ बॅग
मी गाडी
आईनं घेतली, आईनं घेतली.
आईने घेतली का? अजून अंधार आहे.
म्हणजे चपात ठेवले का आई?
चप्पल त्यांची जो दिल्या.
होय का?
तुझ्याकडे दिली नव्हती.
दिलते माझं.
मम्मी मम्मी
कितीच घरात दिले
हो हो, चार्जरी सगळं डॅडी जवळ दिले.
तुझा चार्जर.
होय का?
हां
डबा बघ पूर्ण व्हायचा मी घातला.
घातलाय घातलाय घातलाय.
कसं आहे?
चला
म्हणजे कसं बाया दुसरं मी काय करते बघ.
हां, तुम्ही दुपारच्याच बसनं जावा निवांत.
ती पिशवी तर त्या पिशवीत टाकायला पाहिजे होतं.
नाही पुढं लागते पाणी हे. बाबू आपली छोटी बॉटल तुझ्या सॅकमध्ये ठेवली ना?
तुझी बॉटल घेतली का रे?
हो घेतली घेतली.
वेगळी.
हा
चला अण्णा येतो.
हा या या या.
बाय आजो, bye bye
Bye bye bye
bye.
आई बाय.
bye bye.
जमाय जावा.
हा
गेली गाडी.
नुसतं गेली होती गेली.
घड्याळ आमचं पुढं.
घड्याळ पाच मिनिटच पुढे आहे, म्हणजे सव्वा सहा.
हा तिथं ठेव आईचा हात अवघडला.
तुम्ही गाडीवर जाता की गाडीवर राहू करते का ते म्हणते.
थांबा मी किक मारतो की.
नको बाबू उशीर झाला.
नको बाबू.
नको आता उशीर झाला झाला.
अगं बुटाना लवकर बसते बसते बसते.
अरे देवा, बॅग बसते का नाही? बसते बसते.
झाली गाडी स्टार्ट.
किचनमध्ये सगळं झालं, भात केला भात केलेला चला
बुट ड्रेस गाऊन सगळं.
ये इकडे चल.
चला
चला चला ऐश्वर.
बोला जागा.
बसता येते का रे?
आई
बॅग घेऊन कसं बसणार आहे?
मम्मी बॅग
तिकडे बॅग माझं दे ए येतो का आई?
मम्मीकडे दे बॅग.
बस जायला आमची.
हम्म होय जमाय
हा चला.
आजो बाय,
जावा.
हा हा हा
आबा बाय,
बाय.
हा येतो.
आई बाय.
आता तुला लय काम आहे किचन मध्ये, पसारा पडलाय.
असू दे आता काय करते पटकन.
हा येतो आबा, येतो.
हो.
तर आता चाळीस पस्तीसच्या स्पीडनं चाललोय, कारण अंधार खूप आहे, दिसत पण नसेल तुम्हाला. स्पीड आमचे सगळा रस्ता.
बाबूले हाल नकोच बर का.
हा
गाडी बाय बरोबर.
मग रे चल.
या तुम्ही येते.
आमच्या इथून म्हणजे खरचुंडीमधून सकाळी बरोबर सहा वाजता खरसुंडी ते म्हसवड ही बस असते आणि सकाळी त्यासाठीच आमची सगळी धावपळ चालली होती, म्हणजे गडबड चालली होती ही बस सुटू नये म्हणून, कारण ऐश्वर आणि मी दोघेजण बसमधूनच जाणार होतो आणि हे गाडीवरती येणार होते. तर आम्ही बसमधून कुठपर्यंत प्रवास करणार आहे हे पुढे ब्लॉगमध्ये तुम्हाला समजेलच. सकाळी एवढी गडबड करूनसुद्धा ही बस आम्हाला काही भेटली नाही. एक पाच मिनटं अगोदरच बस गेली असं सांगितलं होतं. त्यामुळे एक चार पाच किलोमीटरच्या अंतरावरती गाडीवरतीच आम्ही प्रवास केला, कारण वाडी वस्तीवरून बस फिरून येईपर्यंत आम्ही मेन रोड गाठला आणि तिथेच बसची आणि आमची भेट झाली. तर आता फायनली ऐश्वर आणि मी बसमध्ये बसलो आहे आणि थोडं थोडंसं उजाडायलासुद्धा लागलं आहे बघा, प्रकाश थोडा थोडा पडायला लागला आहे आणि ही बस आता म्हसवडमध्ये थांबणार. बसमध्ये सुद्धा एवढी थंडी वाजत होती आणि असल्या थंडीमध्ये हे गाडीवरती यायला लागलेत. आणि गाडी घेण्याचं कारण असं की म्हणजे आम्ही तिघं पण जाणार होतो, बसनेच प्रवास करणार होतो, पण गाडी घेण्याचं कारण की तिथं गेल्यानंतर गाडीची खूप गरज पडते, त्यामुळे हे म्हटले की गाडी घेतो. आम्ही म्हसवडच्या स्टँडमध्ये पोहोचतोयच तोपर्यंत हे बघा हे समोरून गाडीवरती आलेले दिसत आहेत, आमच्या अगोदरच आले इथं.
आले ते.
आलेत का? चला. खूपच थंडी वाजत होती, त्यामुळे स्वतःला एवढं पॅक केले तरीसुद्धा थंडी वाजते, कारण सकाळचं वातावरण आहे. ऐश्वर बसलाय बघा पुढच्या सीटवरती, कारण माझ्या बाजूला काही जागा नाही भेटली त्याला, त्यामुळे पुढे बसलाय तो. आणि हे बसने यायला लागलेत. आता आम्ही दहिवडीला निघालोय, तिथे एक स्टॉप घेणार आहे आणि तिथून पुढे मग पाहिलंच तुम्ही. चला ऐश्वर,
चिली मिली घे की.
कुठं चिली मिली? हो डॅडी आली का बघ बरं. दहिवडीच्या स्टँडवरती पोहोचलो इथं आम्ही. ऐश्वर आहेच बरोबर, कॉल करून बघते आता. आले का डॅडी बरोबर? इथं थांबतो म्हटले होते.
तोंड असं.
फोन करून बघते थांब. ऐश्वर गेलाय बस विचारायला, फलटणला किती वाजता बस आहे ते. अजून तर काय आलेलं नाही इथे.
बस कल्याण कल्याण मार्केट तर लिहिलंय, मग जात असेल फलटण.
आहे का फलटणला जाते? फलटण हा मग जाते. थांब, किती वाजले तरी? नऊ वाजले असतील का नाही? साडेआठ.
आठ पन्नास.
काय करते ब्लॉग
अजून काय नाही, ब्लॉगच चाललंय की शूटिंग. अजून थंडी वाजते, पावणे नऊ वाजत आले तरी थंडी वाजते. आता मी कोण?
चालू बा माहित काय चालू बा.
हा मामा आहे ते, बरोबर आहे.
कालू मग
त्यांचं लक्ष नाही पण बरं का.
फोन फोन फोनवर बोलतोय.
हा लक्ष नाही त्यांचं.
त्यांना पोचताय ती कामाला जा.
पोस्टाचे काम आमच्या माहेरातले बाजूचे एक मामा आहेत, थांबूनच दिसलेत.
म्हणजे पोस्ट द्यायला
ऐश्वर बघ जा, बस आले का विचार. थंडी एवढी वाजते अजून.
जर्किन मध्ये पण थंडी असते.
मग तुम्हाला नाही वाजत?
नाही असते थंडी, पण म्हणले तू म्हणली ह्याच्यात नाही थंडी वाजत म्हणले.
मग थंडी वाजते तर थंडीचं वातावरण.
आम्हाला नाही वाजत.
तुम्ही काय स्ट्रॉंग आहे, मम्माला एवढे आता स्ट्रॉंग पण आहेत अजून.
चालू का गाडी?
नको बस.
बस विचारायला गेले.
हा बस विचारायला गेलेत. ही कोणती आली रे? बोर्डच नाही त्याच्यावर. नाही दहिवडी नुसतं लिहिलंय. ऐश्वर थंडी वाजली का मग तुला? नाही, नऊ वाजता तर थांबावं लागतंय ना.
नऊ वाजता. हम्म पाच दहा मिनिटं.
पण नऊला तर बरोबर येते का? नाही,
त्याचं काय नाही, ते जे टायमिंग आहे तेच सांगणार ना. आता तिथून लेट जर निघाली तर लेट होणार पाच दहा मिनिटं.
वेळ जातोय हो, दुसरं काय नाही. तिथं पोचाय पाहिजे दिलेल्या टायमिंग पर्यंत, त्याच्यासाठी.
त्यानं म्हणतोय तू डायरेक्ट आपले पुण्याचीच तिकीट काढ, पण तिथं जाऊन तर काय करणार आहे तू हडपसरला?
नाही का? मग तेच ना.
आम्ही आले शर्ट तर काहीच करता येत नाही.
हम्म.
बरं दत्ता आले असते तर दत्तांबरोबर तर गेले असते पुढे तुम्ही दत्ता.
बघूया. हो की, पण आपण जेवणासाठी थांबावं लागणार आहे ना, कुठेतरी स्टॉप घ्यावा लागणार आहे.
काल
मग कुठे दिसले रे मामा?
होय की?
हा आले की. हे पाहिजे हातात फक्त गार लागत असेल, हात गार पडले असेल. मी हात मोजे घातले होते म्हणून.
डॅडी तसलं रायडिंग ग्लोव्स घ्या.
नाही काय नाही.
कुणाला? डॅडीला का?
हा,
थंडीच्या गाडीवरती पाहिजे. किती किती बरं वाटतं, गरम वाटायला लागले मला.
हम्म सायलेन्सर गरम झालेला.
काय करा, गरम वाटतंय.
सॉरी.
कुणीकडे निघालाय काय?
आम्ही पुण्याला चाललोय.
गाडी चाललाय?
नाही बसनी दरे शूटिंग बाळा.
नाही नाही,
म्हणजे डॅडी गाडीवर आहेत आणि.
तिला बस, मी गाडीवर आहे, ते दोघ जण बसमध्ये येते.
आम्ही दोघं बसनी जातोय हो, आणि हे गाडीवर, गाडी तिथं लागतेच ना तिथं पण, त्यामुळे गाडीवर हे यायला लागले.
बर बर हा.
तिथं पुण्यात पण गाडी लागते ना सारखी, इकडे जावा तिकडे जावा दवाखान्यात जावा.
होय होय होय. गाडी तिकडे न्यायची का?
हा,
हा गाडी नाही की आपल्या तिकडे.
बरं आहे बरं आहे, मग काय
आणि आम्ही मग ऐश्वर्या मी बसनं निघालो.
दोघं बसनं जाते, मी आपल्या पुण्यात गेलं तर कसा ना
एवढ्या थंडीचं गाडी.
नाही, गाडी नाही, गाडी जवळ अजून ठेव, लांब नाही काय
काय तिथनं उतरा, तिथं डॉक्टरकडे जावा, परत त्यांच्या घरी इकडे जावा.
आता चेकअपला जायचो.
हा त्यामुळे गाडी असल्या सोयीस्कर होते.
काय ना दिवशी आबा आणि किती होते.
आबा आलेत माझ्या इकडं, माझ्या इकडं आली.
हा ते थांबले होते.
ते जरा
आता नाही, दुपारी येणार आहे ती घरी राणंदार. आजच्या दिवस थांबून उद्या जाणार आहे.
आता कुठे नांदले का?
माझ्या घरी येते हो, मग तिथनं दुपारी निघणार आहे ती माझ्या घरनं. का तर तिथं दहावा आहे का पाहुण्याचा, त्यामुळे थांबली. आता दहावा करून निघते दुपारी. दुपारी निघून एक दिवस राणंदा येऊन मग जाणार मग. हा, तुम्हाला लय लवकर ड्युटी असते.
याच्यापेक्षा डबल होती लवकर अगोदर.
होय.
इरळी गाडी कोणी चालू केली या?
हा हा हा.
मी चालू केली गाडी इरळी.
आता फलटण येणार आहे ती, कुठं येणार?
आता तुम्हाला पुण्यात जायचं आहे ना, परळ गाडी तीन गाड्या त्या ओळीन आता.
हा आहे का? बर. बस आली पण गर्दी फुल आहे. अर्धा तास झालं थांबलोय तरी बस नाही. अर्धा तास गेला वेळ इथं. आहे का नाही? अर्धा तास गेला का?
आठ चाळीस झालं, आता नऊ दहा.
अर्धा तास झालं इथं थांबलोय तरी पण बस काही येई नाही. एक आली पण ती खूप गर्दी होती, त्यामुळे त्या बसमध्ये काही नाही गेले मी. तर विचार चाललाय गाडीवर जावं का काय करावं. आणि ब्लॉग मी आजचा इथंच थांबवते. या पुढचा जो व्हिडिओ आहे तो उद्याच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला पाहायला भेटेल, कारण ब्लॉग खूपच मोठा होतोय, त्यामुळे याचे दोन पार्ट करते मी. उद्याचा ब्लॉगसुद्धा खरंच खूप छान आहे, त्यामुळे न चुकता नक्की उद्याचा ब्लॉग पहा. चला तर मग आता उद्याच्या ब्लॉगमध्ये भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.